बाबा तुमच्या हातावर हा कसला डाग दिसतोय?
हं? काही नाही ग एखादा मलम लावलं की होईल ठीक.
हा कदाचित कुष्ठरोग वाटतोय.
तुला कसं माहीत?
आमच्या शाळेत कुष्ठरोगाविषयी सगळी माहिती दिली आहे.
कुष्ठरोग मला कसा होईल?
घाबरू नका हो. आपण उद्याच्या उद्याच डॉक्टरांकडे जाऊ आणि दाखवून घेऊयात.
वय.
डोळे बंद करा. तुमची शंका खरी ठरली. यांना कुष्ठरोग आहे. एमडीटी उपचारानं कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो. उपचार वेळेवर न घेतल्यास शरीरावर विकृती निर्माण होऊ शकते. बधीर लालसर चट्टा कालांतराने जाड झालेल्या कानाच्या पाळ्या विरळ झालेले भुवयांचे केस अंगावर गाठी स्नायूंचा अशक्तपणा किंवा हातापायाची विकृती ही कुष्ठरोगाची लक्षणं आहेत.
बाबा कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो.
एमडीटी उपचारानं कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो.